नमस्कार शेतकरी मित्रांनो, वासरे मरण्याची अनेक कारणे असू शकतात, पण त्यातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि लक्षणीय कारण म्हणजे जंत संक्रमण. जर यावर वेळीच लक्ष दिले नाही तर वासराचे आरोग्य खालावत जाते आणि शेवटी मृत्यू होण्याची शक्यता निर्माण होते. मग जंत म्हणजे काय? जंत हे वासराच्या शरीरात राहणारे पराजीव असतात. हे वासराच्या आतड्यामध्ये किंवा रक्तामध्ये राहतात आणि अन्नातील पोषण घटक शोषून घेतात. यामुळे वासराला आवश्यक पोषण मिळत नाही. जंतामुळे वासरांचे मरण का होते? शरीरातील आवश्यक प्रथिने, जीवनसत्व, खनिजे मिळत नाहीत. रक्तातील हिमोग्लोबिन कमी होते. जुलाबामुळे शरीरातील पाणी आणि लवण कमी होतात. रोगप्रतिकार क्षमता कमी होते. त्याचबरोबर वाढ खुंटते आणि मृत्यूचा धोका वाढतो. वासरांमध्ये जंत संक्रमण हे एक गुप्त आणि हळूहळू वाढणारा धोका आहे. जर तुमच्याही वासरांच्या पोटात जंत झाले असतील तर त्यांना एन्झिरिचचे इनकॅल्सी बूस्ट आणि एन्झिकॉन द्या, ज्यामुळे जंत कमी होण्यास मदत होईल. योग्य वेळी निदान आणि उपचार केल्यास वासराचा जीव वाचवता येतो आणि त्यांच्या आरोग्यवाढीस मदत होते. त्यामुळे प्रत्येक पशुपालकाने जंताविषयी जागरूक राहून प्रतिबंधात्मक उपाय योजनांवर भर द्यायला हवा. धन्यवाद.